मोती हम भर भर सब पे लुटाएंगे. शुभ संकल्पों के मोती हम भर भर सब पे लुटाएंगे. बुझे आत्मदीपों में हम फिर से आस जगाएंगे. शुभ संकल्पों के मोती हम भर भर सब पे लुटाएंगे. शुभ संकल्प.
तर मी कुणाचाही प्रॉब्लेम म्हणून राहणार नाही, घरात नाही, समाजात नाही, देशात नाही.
मध्ये आज आपण ही रक्षाबंधन पाहतोय. या रक्षाबंधनामुळे आपल्याला ईश्वर एक दिशा द्यायला की आपल्याला हे रक्षाबंधन जे आहे, ते रक्षाबंधनाला सर्वात पवित्र बंधन किंवा पवित्र संबंध म्हणून आज आपण ओळखतो. संबंधामध्ये तर भरपूर संबंध पवित्र आहेत, परंतु बहीण भावाचा संबंध सर्वश्रेष्ठ संबंध आहे. तर राखी हे पवित्रतेचं प्रतीक आहे आणि ती राखी आपल्याला आपल्या हातावर काय करायची, बांधायची. पण आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा एक दुसऱ्याला म्हणा बहिणीने भावाला किंवा भावाने बहिणीकडून राखी बांधून घेतली तर आपल्याला त्याच्या मागचं राजच माहीत नाही. हे माहीत आहे की राखी हे पवित्रतेचा काय आहे, धागा आहे. धागा तर धागा आहे शेवट, पण त्याच्या पाठीमागची जी भावना आहे ती कशी असली पाहिजे, पवित्र. तर व्यक्तीचे विचार पण कसे असले पाहिजे, पवित्र. तर बहीण भावाकडून तो संकल्प करून घेते की माझी रक्षा.